महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसच्या दरात 15% भाडेवाढ जी आहे ती झालेली आहे. सर्वसामान्य प्रवाशांसाठी हक्काचे साधन अशी ओळख असणाऱ्या राज्य परिवहन महामंडळ अर्थातच ST बसेसच्या तिकीट दरात 15% वाढ करण्याचा निर्णय राज्य परिवहन प्राधिकरणाने घेतला आहे. ही दरवाढ आजपासूनच लागू होणार असल्याची माहिती प्राधिकरणाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे आता लालपरीचा प्रवास आणखी महागणार आहे. ST बस सोबतच रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढात ही मान्यता देण्यात आली असून या दोन्ही वाहनांच्या दरात 3 रुपयाची वाढ होणार आहे. रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ 1 फेब्रुवारी पासून लागू होणार आहे. राज्य परिवहन प्राधिकरणाने बैठक काल मंत्रालयात पार पडली. त्या बैठकीत ST सह रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला. STची भाडेवाढी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. डिझेल आणि पेट्रोलचे दर वाढत असल्याने भाडेवाढ दरवर्षी होणे अपेक्षित होतं. मात्र मागील 3 ते 4 वर्षापासून STची भाडेवाढ झाली नव्हती. त्यामुळे आता एकत्रित 15% भाडेवाढ जी आहे ती STच्या बसमध्ये झालेली आहे. तसेच रिक्षा आणि टॅक्सीच्या दरवाढात 3 रुपयाची वाढ करण्यात आली असून तो निर्णय 1 फेब्रुवारी पर्यंत लागू होणार आहे, अशी माहिती परिवहन विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. राजनीती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.